14 गावांच्या समावेशावरून भाजपा आणि शिवसेना आमने सामने. नवी मुंबई मनपामध्ये 14 गावांच्या समावेशावरून गणेश नाईक विरुद्ध विजय चौगुले असा संघर्ष पुन्हा उफाळून आलाय. भाजपा आमदार गणेश नाईक यांनी 14 गावांच्या समावेशाला विरोध दर्शवला असताना शिवसेना शिंदे गटातर्फे 14 गावांच्या समावेशाला पाठिंबा दर्शवण्यात आलाय. 14 गावांच्या विकासासाठी अडवली येथील 300 एकर जमीन सिडको अथवा MIDCला हस्तांतरित करून त्यातून येणाऱ्या निधीमधून 14 गावांचा विकास करावा अशी मागणी विजय चौगुले यांनी केली आहे. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.